नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyandeep Swadhyayमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावी विषय आहे मराठी बालभारती, भाग पहिला, प्रकरण क्रमांक चौथे, गवतफुला रे गवतफुला या कवितेचे कवी आहेत इंदिरा संत. तर आज आपण या कवितेखालील स्वाध्याय घेणार आहोत. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, स्वाध्यायास सुरुवात करूयात. या स्वाध्यायाखालील प्रश्न पहिला आहे, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. उपप्रश्न आहे, कवितेतील मुलांची गवतफुलाशी कुठे व कशी भेट झाली? उत्तर आहे, कवितेतील मुलगा आपल्या मित्रांसोबत माळरानावर पतंग उडवत होता. अचानक त्याचे लक्ष गवतावर डोलणाऱ्या इवल्याशा गवतफुलाकडे गेले. अशा प्रकारे मुलाची गवतफुलाशी भेट झाली. उपप्रश्न पुढचा दुसरा आहे, गवतफुलाला पाहून मुलगा कोणकोणत्या गोष्टी विसरला? उत्तर, गवतावरच्या इवल्याशा गवतफुलाला पाहून मुलगा आकाशातला पतंग विसरून गेला. माळरानावर त्याच्यासोबत खेळणाऱ्या मित्रांना विसरून गेला. पुढचा उपप्रश्न, कवयित्रीने गवतफुलाच्या पानांचे व पाकळ्यांचे वर्णन कसे केले आहे? उत्तर आहे, गवतफुलाच्या दोन्ही बाजूंना हिरवी नाजूक रेशीम पाती आहेत. निळ्या रंगाची एक पाकळी आहे आणि तिचे पराग हे झगमगणारे आहेत. गवतफुलाच्या तळाला अजून एक लाल रंगाची पाकळी खुलली आहे. असे गवतफुलाचे वर्णन कवयित्रीने केले आहे. गवतफुलाला लहान होऊन कोण कोण भेटायला आले आहे? उत्तर, गवतफुलाला भेटायला लहान होऊन वारा गवतफुलाला झोपाळा खेळायला आला आहे. रात्र सुद्धा लहान होऊन अंगाई गीत म्हणत आहे. मुलालाही वाटते की लहान होऊन गवतफुलाला भेटावे. गवतफुलासोबत राहून मुलाला कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत? त्याचे उत्तर आहे, घर, शाळा विसरून मुलाला गवतफुलाच्या सानिध्यात सतत राहावेसे वाटते. गवतफुलाची गोजिरी भाषा शिकून त्याला गोष्टी सांगाव्यात. गवतफुला खेळत असणारे खेळ खेळ शिकायचे आहेत. त्याला जादू शिकायची आहे. आभाळाशी हट्ट करून गवतफुलासोबत खाऊ खावा. गवतफूल ज्याप्रमाणे कपडे घालते त्याप्रमाणे कपडे घालून फुला फुल फुलपाखरांना फसवायचे आहे. अशा गोष्टी गवतफुलासोबत मुलाला करायच्या आहेत.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न दुसरा, तुम्हाला फुलपाखरू भेटले तर तुम्ही त्याच्याशी काय संवाद साधाल? तुमच्या शब्दात लिहा. तुम्ही येथे तुमच्या मनाने देखील उत्तर लिहू शकता. हे इवल्याशा फुलपाखरा, तू खूप सुंदर आणि मनमोहक आहेस. तुला बाहेर उडायला खूप मज्जा येत असेल ना? तू दिवसभर काय काय करतोस? तू कोणकोणते खेळ खेळतोस? तू आमच्यासारखा शाळेत जातोस का? तुझे घर कसे आहे? माझा तू मित्र बनशील का? मला तुझ्यासारखे उडायला येईल का? शिकवशील का? असे प्रश्न तुम्ही करू शकता. प्रश्न तिसरा, खाली दिलेल्या अर्थाच्या कवितेतील ओळी शोधा. तुझे रंग पाहून मी स्वतःला विसरून गेलो. उत्तर आहे, पाहून तुझला हरखुनी गेलो अशा तुझ्या रे रंगकळा. मला तुझ्यापेक्षा लहान व्हा व्हावेसे वाटते. याचे उत्तर आहे, मलाही वाटे लहान होऊनी तुझ्याहूनही लहान रे. तुझी गोजिरी भाषा शिकून तुला गोष्टी सांगाव्या. याची कवितेची ओळ आहे, तुझी गोजिरी शिकूनी भाषा गोष्टी तुझला सांगाव्या. तुझ्यासारखे रंगरूप घेऊन फुलपाखरांना फसवावे. याची कवितेची ओळ आहे, तुझे घालूनी रंगीत कपडे फुलपाखरा फसवावे. प्रश्न चौथा, या कवितेत गवत फुलाचे वर्णन करताना कोणाला कोणते रंग वापरले आहेत ते लिहा. उत्तर, उदाहरणार्थ रेशीम पाती हिरवी, पाकळी निळी, पराग पिवळे, तळीची पाकळी लाल. प्रश्न पाचवा, गवत फुले व इतर फुले यांचे निरीक्षण करा, त्यामधील साम्य व भेद लिहा. तर याचे उत्तर आपण पाहूयात. साम्य पाहूयात. ती मनमोहक रंगाची असतात. काही फुले सुगंधित असतात तर काही फुलांना सुगंध नसतो. तर त्यांचा आता आपण भेद पाहूयात. त्याच्यातील भेद आहे, गवत फुले नाजूक असतात व इतर फुले मोठी असतात, तर त्यांच्या खोडांची उंची भिन्न असते.
प्रश्न सहावा, सळसळ यासारखे आणखी शब्द लिहा. उत्तर आहे खळखळ, घळघळ, वळवळ आणि मळमळ. खेळूया शब्दांशी. समान अर्थाचे शब्द लिहा. गीत, गाणे, रात्र म्हणजेच निशा, आभाळ म्हणजेच गगन आणि वारा म्हणजे वात. तर विद्यार्थी मित्रांनो, हा स्वाध्याय तुम्ही तुमच्या मित्रांना देखील शेअर करा आणि त्यांनाही अभ्यासात मदत करा. रंग रंगरंगुल्या, सान सानुल्या, निळ निळुनी यांसारखे शब्द शोधा व लिहा. गोड गोजिरी, रंगीबेरंगी, लाजलाजरी अशा प्रकारे गवत फुलाचे वर्णन करणारे शब्द शोधून आकृतीत लिहा. त्याचे उत्तर पाहूयात. गवतफुल रंगरंगुल्या, सान सानुल्या, सुंदर रंगकळा आणि झुलता झुलता हसणारे. खेळा, खा, खूप अभ्यास करा, खूप आनंदी राहा, खूप मस्त राहा आणि Dnyandeep Swadhyayला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला पुढील शैक्षणिक वाटचालीस गुड लक.